उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये राघूची वाडी या गावामध्ये एका शेतकऱ्याने हौसेपोटी आपल्या पशुधनापैकी एक असलेल्या म्हशीच्या रेडक्याचं नामकरण विधी मोठ्या उत्साहात व थाटात केलं. ज्या पद्धतीने आपण एखाद्या बालकाचं बारसं साजरं करतो त्या पद्धतीने त्यांनी पाळणा बांधून विधिवत असं पाळणा म्हणून त्या रेडक्याचं नामकरण केलं आहे. कशा पद्धतीने हा सोहळा पार पडला आणि त्या पशुपालकाला काय वाटतं हे आपण प्रत्यक्ष पाहूया.
आठव्या दिवशी आठवा रंग, आठव्या दिवशी आठवा रंग, गोपी गवळणी झाल्या त्या दंग, वाजवली मुरली उडवी त्या रंग. नवव्या दिवशी वाजला, नवव्या दिवशी घंटा वाजला, नववी भक्त त्याच्या भेटीला, करुणी सायास फुलाची शोभा, योगे अठ्ठावीस विटावरी उभा बाळा दुरे जो. योगे अठ्ठावीस विटेवर उभा जो बाळा जुरे जो. दहाव्या दिवशी दहाव्या दिवशी चंद्रभागे तेरी बांधावा घाट, रंजिता प्रभ्या काळ्या दाट, महाद्वारातून काढावी वाट बाळा तुरे जो. आकार केला अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे चित्राला, रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबाळा धुरे जो. रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबाळा जुरे जो. बाराव्या दिवशी केली तयारी, बाराव्या दिवशी केली तयारी, चंद्रभागे तिरी बसवली नदी, नाव ठेवावे चांगला पुढे जन्माला येवा, माई बापाला पंढरी गावा जुबाळा धुरे.
माझं नाव बाजीराव विष्णू करवर, राहणार राघोचीवाडी, तालुका जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद.
हे कार्यक्रम कशासाठी?
कार्यक्रम हे अ, सावळ्याच्या पोराचं नाव ठेवायचा होता.
हा.
सावळ्या म्हणजे रेडा, रेड्याच्या पोराचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता.
हा.
अठरा तारखेला जन्मले, अठरा जानेवारी,
आता किती दिवस झाले त्याला?
एकवीस दिवस झाले.
एकवीस दिवस. काय यासाठी घेतले कार्यक्रम? म्हणजे तुमचा घेण्याचा उद्देश काय आहे याच्यात?
त्याचं गुण आवडलं आणि त्याच्या अ, सावळ्यानं माझं अख्ख्या चार पाच जिल्ह्यात नाव केलं.
हां.
त्या सावळ्याला आपल्या घरच्या म्हशीला वासरू झालं, ते गुण बघून मी त्याचं नाव ठेवलं.
अच्छा, ह्याचा अजून काय व्यवसाय तुमचा काय आहे का त्यासाठी, का असं फक्त शौक म्हणून पळाला?
काय छंद म्हणून, शोक म्हणून, शोक, नाद, छंद.
हम्म.
ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यात पैशावाल्याला किंमत नाही, हे जे ज्या दारात जनावर आहे त्याला किंमत आहे.
हम्म.
सात म्हशी आहेत, एक रेडा, दोन बैल, चार गायी असे गुरं आहेत आमच्या घरी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू.